बीडच्या हो अंबाजोगाई येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात बोगस औषध गोळ्या पुरवठासंदर्भात तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत व राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराज बाबा आत्राम यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी व्यक्त केली तसेच या दोन्ही व्यक्तींना नव्या मंत्रिमंडळात समाविष्ट करू नये असे सुषमा अंधारे यावेळी म्हणाले आहेत तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जी टेंडर प्रक्रिया पारित केली त्यानुसार जी बनावट औषधे खरेदी केली ती ज्या कंपनीकडून खरेदी केली त्या कंपनींना सर्टिफाईड करण्याचे काम हे अन्न व औषध प्रशासन मंत्रालय करते या अन्न व औषध प्रशासन मंत्रालयाचे तत्कालीन मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांनी कोणतीही तपासणी न करता अशी कोणतीही कंपनी अस्तित्वात आहे की नाही हे न पाहता या कंपन्यांना सर्टिफाईड केले आणि त्याच्या आधारावर तानाजी सावंत यांनी क्रॉसचेन न करता पारंपरिक औषध खरेदीची प्रक्रिया बाजूला ठेवून एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण केली आणि अन्न व औषध खरेदी प्राधिकरणाच्या वतीने औषधी खरेदी केली ही तानाजी सावंत यांची चूक आहे या प्रकरणात सभागृहाच्या आत तसेच वेळ आली तर सभागृहाबाहेर रस्त्यावरची लढाई लढवू अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे तानाजी सावंत यांच्या मंत्रालयाने जी टेंडर मंत्रा प्रक्रिया पारित केली आणि त्यानुसार जी बनावट औषधी खरेदी केली ती ज्या कंपनीकडून खरेदी केली त्या कंपनींना सर्टिफाईड करण्याचं काम हे अन्न औषध प्रशासन मंत्रालयाचं असतं अन्न औषध प्रशासन मंत्रालयाचे तत्कालीन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या मंत्रालयाने कुठलंही चेक वरिफाय न करता अशा अस्तित्वात आहेत की नाही हे न पाहता या कंपन्यांना सर्टिफाईड केलेलं आहे आणि त्या सर्टिफिकेशनच्या आधारावर पुढे तानाजी सावंतांनी त्याला कसलंही क्रॉस चेक न करता विशेष म्हणजे जी पारंपारिक खरे औषध खरेदीची प्रक्रिया होती ती प्रक्रिया बाजूला ठेवून एक स्वतंत्र यंत्रणा निर्माण करून अन्न औषध प्रशासन खरेदी प्राधिकरणच्या वतीने औषधी खरेदी करणं ही तानाजी सावंतांची अक्षम्य चूक आहे त्यामुळे अंबाजोगाई मध्ये जी तक्रार आता दाखल झालेली आहे या तक्रारीमध्ये फक्त त्या कंपन्यांच्याच संबंधाने तक्रार आहे आमची अशी मागणी असेल की एफ आय आर मध्ये फक्त औषध विक्रेत्या कंपन्याच नाही तर या कंपन्यांना सर्टिफाईड करणारे धर्मराव बाबा आक्राम आणि या कंपनीकडून टेंडर पारित करून देणारे तत्कालीन आरोग्य मंत्री तानाजी सावंत या दोघांनाही सह आरोपी केलं जावं यासाठी आम्ही दुहेरी लढाई लढणार येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहाच्या आत यावरती आमची लढाई चालू असेल तर गरज पडल्यास सभागृहाच्या बाहेर रस्त्यावरची लढाई सुद्धा आम्ही लढू आणि या दोनही व्यक्तींना नव्या मंत्रिमंडळात समाविष्ट केलं जाऊ नये ही सुद्धा आमच्या आग्रहाची मागणी असते